नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. साखर कारखानदारांचा हट्ट आणि प्रशासनाची निष्क्रियता, कोरेगाव शहर वाहतूक कोंडीत गुदमरत चालले. कोरेगाव शहरातील नागरिकांचे आयुष्य आता अक्षरशः वाहतूक कोंडीत अडकले आहे. ऊस हंगाम सुरू होताच साखर कारखान्याच्या ट्रॉली, ट्रक आणि ट्रॅक्टरनी शहरातील रस्त्यांवर अक्षरशः कब्जा केला आहे. दिवसभर सुरू असलेल्या ऊस वाहतुकीमुळे मुख्य चौक, जुने बसस्थानक, सातारा लातूर महामार्ग आणि शाळा परिसरात कायम गोंधळाचे वातावरण असते. नागरिकांचा त्रास वाढत असताना प्रशासन मात्र बैठकीत व्यस्त आहे आणि साखर कारखानदार मात्र बेफिकीर आहेत. बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता प्रांताधिकारी प्रमोद कुदळ यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत वाहतूक कोंडी संदर्भात प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस साखर कारखान्यांना बोलावण्यात आले होते, पण हजेरी लावली फक्त एका कारखान्याच्या प्रतिनिधीने. उर्वरित कारखानदारांनी प्रशासनाच्या बोलवण्याकडे दुर्लक्ष केले आणि बैठक बहिष्कृत केली. यामुळे कोरेगावच्या वाहतूक समस्येकडे साखर कारखानदार किती निष्काळजी आहेत हे स्पष्ट झाले. कारखानदारांचा हा मुजोर आणि बेदरकार दृष्टिकोन पाहता नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. कोरेगावमधून दररोज हजारो ट्रॉलींची ऊस वाहतूक होत असते. अनेक वेळा या वाहनांनी संपूर्ण रस्ता अडवून ठेवला जातो. त्यामुळे आपत्कालीन सेवा जसे रुग्णवाहिका किंवा अग्निशामक वाहन यांनाही मार्ग मिळत नाही. शाळकरी विद्यार्थी आणि कामगार रोज रोजचे कोंडीत अडकून त्रस्त झाले आहेत. बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मात्र इतर विभागीय अधिकारीही अनुपस्थित राहिले. विशेष म्हणजे पत्रकारांना या बैठकीपासून जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आले होते आणि नंतर कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही. प्रशासनावर साखर कारखानदारांचा दबाव आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. गेल्या आठवड्यातच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे स्वतः कोरेगाव शहरातील कोंडीत अडकले होते. त्या घटनेनंतर प्रशासनाला जाग आली, परंतु कारखानदारांनी दाखवलेली बेफिकिरी आणि प्रशासनाचा कमकुवतपणा यामुळे परिस्थितीत काहीही बदल झालेला नाही. आता कोरेगाव शहरातील प्रशासनाने नियमांची अंमलबजावणी करून मुजोर कारखानदारांवर कारवाई केली नाही तर कोरेगाव शहर वाहतूक कोंडीत गुदमरून जाईल आणि त्याला जबाबदार प्रशासन आणि कारखानदार कारखानदार दोघेही राहतील, हे मात्र निश्चितच.